राम मंदिर अयोध्या. अयोध्येतील राम मंदिर पूर्वी कसे होते आणि कुणी बांधले? प्रभू रामाची नगरी अयोध्या हजारो महापुरुषांचे कार्यस्थान आहे. ही पवित्र भूमी हिंदूंसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. येथे प्रभू रामांचा जन्म झाला. हे रामांचे जन्मस्थान आहे. या राज्यभूमीवर भव्य मंदिर बांधण्यात आले. ते भव्य मंदिर कुणी बांधले आणि कसे होते ते जाणून घेऊया. संशोधनानुसार असे आढळून आले आहे की भगवान रामांचा जन्म 5114मध्ये झाला होता. चैत्र महिन्यातील नवमी ही रामनवमी म्हणून साजरी केली जाते. अयोध्या शहराशी संबंधित 10 मनोरंजक तथ्ये. ऑगस्ट 2003मध्ये पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणात मंदिराच्या अस्तित्वाचा पुरावा जमिनीखाली गाडलेल्या खांबावर आणि इतर अवशेषावर सापडलेल्या चिन्हे आणि मातीच्या भांड्यांवरून सापडला आहे. प्रत्येक मिनिटाची व्हिडिओग्राफी आणि स्टील फोटोग्राफी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून करण्यात आली. या उत्खननात समान अंतरावर असलेल्या 50 ठिकाणाहून अनेक भिंती, मजले आणि खांबांच्या दोन रांगा सापडल्या. एक शिवमंदिरही दिसत होते. GPRS अहवाल आणि सर्व्हे ऑफ इंडियाचा अहवाल आता उच्च न्यायालयात रेकॉर्डवर आहे. 30 सप्टेंबर 2010 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठाने वादग्रस्त संरचनेबाबत ऐतिहासिक निर्णय दिला. न्यायमूर्ती धरमवीर शर्मा, न्यायमूर्ती सुधीर अग्रवाल आणि न्यायमूर्ती SU Khan यांनी एकमताने रामललाचे वास्तव्य असलेले ठिकाण हे श्रीरामाचे जन्मस्थान असल्याचे मान्य केले. अयोध्येला परतताना भगवान श्रीराम यांचे अशा प्रकारे केले होते स्वागत. कशी होती अयोध्या? अयोध्या ही पूर्वी कौशल जिल्ह्याची राजधानी होती. वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणाच्या बालखंडात अयोध्या 12 योजना लांब आणि 3 योजना रुंद असल्याचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणात अयोध्यापुरीचे तपशीलवार वर्णन केले आहे. रामायणात अयोध्या शहर शरयूच्या तीरावर वसले असून ते भव्य शहर आणि समृद्ध असल्याचा उल्लेख आहे. रुंद रस्ते आणि भव्य राजवाडे होते. चौका चौकात बागा आणि आंब्याच्या बागा तसेच मोठे खांब होते. प्रत्येक माणसाचे घर एखाद्या राजवाड्यासारखे होते. ही महापुरी 12 योजना 96 मैल रुंद होती. या शहरात सुंदर लांब आणि रुंद रस्ते होते. महाराज दशरथांनी ही पुरी इंद्राच्या अमरावतीसारखी सजवली होती. काय होती जन्मभूमीची स्थिती? असे म्हणतात की भगवान श्रीरामांनी जलसमाधी घेतल्यानंतर अयोध्या काही काळ उजाड झाली होती. मात्र त्यांच्या जन्मभूमीवर बांधलेला महाल तसाच होता. भगवान श्रीरामाचा पुत्र कुश याने पुन्हा एकदा राजधानी अयोध्येची पुनर्बांधणी केली. या बांधकामानंतर सूर्यवंशाच्या पुढील 44 पिढ्यांसाठी शेवटचा राजा महाराज बृहदबल याच्यापर्यंत त्याचे अस्तित्व कायम राहिले. कौशलराज बृहदबल यांचा महाभारत युद्धात अभिमन्यूच्या हातून मृत्यू झाला. महाभारत युद्धानंतर अयोध्या उजाड झाली, पण श्रीराम जन्मभूमीचे अस्तित्व अजूनही कायम आहे. भव्य मंदिर कुणी बांधले? यानंतर असा उल्लेख आहे की ख्रिस्तपूर्व 100 वर्षांपूर्वी उज्जैनचा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य शिकार करत असताना एके दिवशी अयोध्येला पोचला. विक्रमादित्याला याच भूमीत काही चमत्कार दिसू लागले. मग त्याने शोध सुरू केला आणि जवळच्या योगी आणि संतांच्या कृपेने त्याला कळले की ही श्रीरामाची अवधभूमी आहे. त्या संतांच्या सांगण्यावरून सम्राटाने येथे विहीर, तलाव, महाल आदीसह भव्य मंदिर बांधले. श्रीरामभूमीवर काळ्या रंगाच्या कसोटी दगडाच्या अट्ट्याच्या खांबावर त्यांनी एक विशाल मंदिर बांधले होते, असे सांगितले जाते. या मंदिराची भव्यता पाहण्यासारखी होती. राजा दशरथ अयोध्येचा राजवाडा जीर्णोद्धार कोणी केले? विक्रमादित्यनंतर राजांनी वेळोवेळी या मंदिराची देखभाल केली. त्यापैकी एक शुंग वंशाचा पहिला शासक पुष्यमित्र शुंग यानेही मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अयोध्येतून पुष्यमित्राचा शिलालेख सापडला असून त्यात त्यांना सेनापती म्हटले आहे आणि त्यांनी दोन अश्वमेध यज्ञ केल्याचे वर्णन आहे. गुप्त वंशाच्या चंद्रगुप्ताच्या काळात आणि त्यानंतर बराच काळ अयोध्या ही गुप्त साम्राज्याची राजधानी होती, हे अनेक शिलालेखावरून ज्ञात आहे. गुप्त काळातील महान कवी कालिदास यांनी रघुवंशात अनेक वेळा अयोध्येचा उल्लेख केला आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या इतिहासाबद्दल 10 खास गोष्टी. येथे भव्य मंदिर असल्याची ग्वाही कुणी दिली? यानंतर असे म्हटले जाते की चिनी भिक्षू फाहियन यांनी पाहिले की येथे अनेक बौद्ध मठाच्या नोंदी ठेवल्या गेल्या आहेत. 7व्या शतकात चिनी प्रवासी ह्वेनसांग येथे आला. त्याच्या मते येथे 20 बौद्ध मंदिरे होती आणि 3000 भिक्षू राहत होते. हिंदूंचे एक मोठे आणि भव्य मंदिर देखील होते आणि दररोज हजारो लोक दर्शनासाठी येत होते, ज्याला राम मंदिर असे म्हणतात. अयोध्या शहराशी संबंधित 10 मनोरंजक तथ्ये. मंदिराचा ह्रास केव्हा सुरू झाला? यानंतर 11व्या शतकात कन्नौजचा राजा जयचंद आला, तेव्हा त्याने सम्राट विक्रमादित्याची स्तुती करणारा शिलालेख उखडून टाकला आणि मंदिरावर आपले नाव लिहिले. पानिपतच्या युद्धानंतर जयचंदाचाही अंत झाला. यानंतर भारतावरील आक्रमकांचे हल्ले आणखी वाढले. आक्रमकांनी काशी, मथुरा तसेच अयोध्या लुटली आणि पुजाऱ्यांची हत्या आणि पुतळे तोडण्याची प्रक्रिया चालू केली. मात्र 14व्या शतकापर्यंत अयोध्येतील राम मंदिर पाडण्यात त्यांना यश आले नव्हते. विविध आक्रमणे होऊनही श्रीराम जन्मभूमीवर बांधलेले भव्य मंदिर 14व्या शतकापर्यंत सर्व वादळे सहन करत टिकून राहिले. सिकंदर लोधीच्या काळात येथे मंदिर अस्तित्वात असल्याचे सांगितले जाते. सरतेशेवटी 1527 ते 28 मध्ये अयोध्येतील भव्य मंदिर पाडण्यात आले आणि त्या जागी बाबरीची इमारत उभारण्यात आली. असे म्हटले जाते की बिहार मोहिमेदरम्यान मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबरच्या एका सेनापतीने अयोध्येतील श्रीराम जन्मस्थानावर असलेले प्राचीन आणि भव्य मंदिर पाडले आणि मशीद बांधले, जी 1992 पर्यंत अस्तित्वात होती. बाबरनामानुसार 1528 मध्ये अयोध्या भेटीदरम्यान बाबरने मशीद बांधण्याचे आदेश दिले होते.